Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाचे जोरदार आगमन;व्यावसायिक व शेतकऱ्यांची उडाली तारांबळ. वणी व परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाचे आगमन. वणी शहर तसेच परिसरात वादळी वारा तसेच पावसाला सुरुवात. दिनांक 6 मे रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास परिसरातील काही भागात वादळी वाऱ्यासहित पावसाला सुरुवात झाली. वणीच्या जवळपास असलेल्या मांदाने, अहिवंतवाडी, चंडिकापूर, माडे, करंजखेड, पिंपरी, अंचला या भागात तुफान वाऱ्यासह पाऊस पडल्याने अनेकांची धावपळ झाली. या भागात कांद्याचे पीक काढण्याचे काम सुरू आहे. अचानक पावसाची सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांची धावपळ काही झाली. काही ठिकाणी उघड्यावर कांद्याचे ढीग असल्याने पावसाने भिजले. काहींचे ट्रॅक्टरमध्ये भरत असताना भिजले. नुकसानी पाहून वाचवण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. अनेकांचे काढलेले कांदे शेतात असल्याचे झाकून काही ठिकाणी फायदा झाला नाही. खालून पाणी शिरल्याने नुकसानी झाल्या. ऐनवेळी काही जवळ झाकायला साधन नसल्यानेही नुकसान झाले. आज वणी येथील आठवडी बाजार होता. सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास अचानक वादळी वारा सुरू झाला. बाजारातील बांधलेले पाल उडून गेले. मिरची विक्रीसाठी लावलेल्या दुकानदारांचा सर्व माल भिजला. मोठे नुकसान झाले. अचानक आलेल्या वादळ व पावसाने एकच धावपळ झाली. बाजारात आलेल्यांची धावपळ झाली. जोरांचा वादळी वारा असल्याने अनेकांनी सुरक्षित ठिकाणी थांबले. काही वेळात पावसाच्या सरी कोसळल्या. वणी ग्रामीण रुग्णालयात वादळी वाऱ्यामुळे झाड पडले. अनेक दुकानांचे फलक उडाले. पाऊस ओसरताच बाजारात आलेल्यांनी काढता पाय घेत घरचा रस्ता धरला. कारण वणी बाजारात आजूबाजूच्या 15 ते 20 खेड्यातील लोक येतात. तसेच लग्नाचा हंगाम असल्याने आज मोठी गर्दी होती. त्यात काही वेळापुरती मोठी धावपळ झाली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.